नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. एक रिक्वेस्ट आली होती की नऊवार साडीची पॅन्ट कशी शिवायची ते दाखवा. पहा, मी रिक्वेस्ट पण वरी दिलेली टाकलेली आहे, कुणी टाकलेली आहे ती. तर आपल्याला नऊवार साडी आहे घेतलेली, खूप सुंदर असे कॉम्बिनेशन पण आहे. तर त्याची आपल्याला ही अखंड साडी शिवायची आहे आणि ब्राह्मणी काष्टा शिवायचा आहे आपल्याला. तर याची कटिंग आणि स्टिचिंग पण व्हिडिओ अपलोड लवकरच अपलोड होईल. तर त्याची पॅन्ट कशी शिवायची हा व्हिडिओ आल्यामुळे मी आधी पॅन्टची शिलाई टाकलेली आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे तुम्हाला सहज तुम्ही पॅन्ट घरी शिवू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, मी याच्यासाठी 2 मीटर कापड घेतलेले आहे आणि त्याची सीटघेर आहे त्याचा आम्ही आडव्या घडीत टाकलेला आहे. तर सीटघेर कसा काढायचा ते पहा. पहा, 52 इंच सीटघेर आहे, त्याचा अर्धा केला 26 इंच, परत त्याचा अर्धा केला 13 इंच, तर 13 प्लस 26 39 इंच येते. त्याच्यामध्ये एक ॲड केले तर 40 होते. 40च्या अर्धे घ्यायचे, म्हणजे आपल्याला जी सीट रुंदी आहे ती 20 इंच घ्यायची. पहा, चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे सॉरी आपल्याला तिसरा भाग घ्यायचा आहे, पण काढताना आपण चौथा भाग करून त्याचे परत 3 भाग केलेले आहेत. हे पहा, अशी उंची घेतली आणि सीट घेर घेतलेला आहे. सीट रुंदी घेतलेली आहे 20 इंच आणि सीट उंची पण 20 इंच घेतली. आता त्याच्या आतल्या साईडला 2.5 इंचावर एक निशाणी केली आणि वरच्या साईडला थोडेसे क्रॉसमध्ये येते. आपण जे 2.5 इंच घेतलेले आहे ते वरच्या साईडला 3 इंच घेऊन मी अशी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतली. तर वरच्या साईडला आपण क्रॉस का घेतले, तर आपण जी कंबर आहे ना, ती कंबर जी घेर जे आहे तो आपण साडी तयार केल्यानंतर थोडे गोळा होते, तर हे गोळा होऊ नये याच्यासाठी आपण थोडे कमी घेतलेले आहे. जे आकार टाकून घेतला आणि खालच्या साईडला मांडीचा बॉटम म्हणजे मांडीचा घेर घ्यायचा. आपल्याला ही पॅन्ट फक्त गुडघ्याच्या पर्यंत किंवा गुडघ्याच्या थोडी खाली करायची असते, त्याच्यामुळे आपल्याला ही पॅन्ट तयार करून आपल्याला साडी तयार करायची आहे. पूर्ण पॅन्ट जी आहे ते तयार करायची, शिवून घ्यायची आणि नंतर याच्यावर साडी अटॅच करायची. ती कशी करायची ते पुढच्या व्हिडिओत पाहणारच आहोत. हे पहा, आपला जे आकार कट झाला म्हणजे आपली पॅन्ट कट करून घेतली आपण. आता त्याची शिलाई कशी करायची ते पाहूयात. हे पहा, असे व्यवस्थित दोन्ही एकावर एक पार्ट ठेवून घ्यायचे आणि फक्त आणि फक्त जे आकार जोडून घ्यायचा आहे. दोन्ही साईडचा जे आकार जोडून घ्यायचा. तुम्हाला माझी पद्धत कशी वाटते ते नक्कीच कमेंट करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत आहात हेही नक्की सांगायला विसरू नका. आणि तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. खूप सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे मी. हे पहा, आपले दोन्ही जे आकार जोडून झालेले आहेत. हे पहा, दोन्ही जे आकार जोडून झाले. आता आपण पॅन्ट जी आहे ती व्यवस्थित ठेवून घेऊया, म्हणजे आपला जो पायाचा व्ही शेप असतो तो जोडायचा आहे आपल्याला. पहा, पॅन्ट अशी तयार जे आकार जोडल्यामुळे एकदम व्यवस्थित दिसते. आणि आता जो हा खालचा व्ही शेप आहे तो शिलाई करून घ्यायचा. आणि खालची जी बॉटम असतो त्याचा जर काट नसेल तर त्याला तुम्ही शिलाई मारून घ्या. माझ्या याला काट आहे त्याच्यामुळे मी शिलाई मारलेली नाही आहे खालच्या साईडला. पहा अशी व्यवस्थित असा व्ही शेप जोडून घ्यायचा. हे पहा आपली पॅन्ट तयार झालेली आहे. आता याच्यावर साडी कशी शिलाई करायची ते संपूर्ण व्हिडिओ पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जर एकच व्हिडिओ बनवला तर खूप मोठा होतो. हे पहा आपली पॅन्ट तयार झालेली आहे. आता याच्यावर साडीची शिलाई कशी करायची, म्हणजे आपल्याला अखंड ब्राह्मणी साडी शिवायची आहे, तर ही साडी कशी अटॅच करायची या पॅन्टवर, तर आपण नेक्स्ट व्हिडिओ पाहणार आहोत. तर पहा तुमच्या पॅन्ट लक्षात आली का नाही ते नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.